नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, नुकतीच मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे याच्याबद्दल एक नवीन घोषणा केलेली आहे. याच्यामध्ये बरेच नवीन बदल केलेले आहेत डॉक्युमेंटमध्ये. त्याचबरोबर जी काही आता फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती आपली 15 जुलैपर्यंत, याच्यामध्ये देखील मुदतवाढ केलेली आहे. आणि बऱ्याच महिलांना फॉर्म भरताना बरेच प्रॉब्लेम येत होते. जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, उत्पन्न दाखला आहे, याच्यामध्ये देखील सूट दिलेली आहे. तर बरेच नवीन बदल याच्यामध्ये झालेले आहेत. तर संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी जी काही नवीन घोषणा केलेली आहे त्याचे देखील प्रूफ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. जे काही नवीन GR आहे तो देखील तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा सेशन असणार आहे. याच्यामध्ये जे काही नवीन बदल झालेले आहेत, फॉर्म भरताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला आता लागणार आहेत, कारण डॉक्युमेंटमध्ये बराच बदल झालेला आहे आणि फॉर्म भरण्याची देखील मुदतवाढ झालेली आहे. कधीपर्यंत तुम्हाला फॉर्म आता भरता येणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट नवीन डॉक्युमेंट्स आता लागणार आहेत, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच आपला चॅनल बघत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, कारण याबद्दलच्या ज्या काही नवीन अपडेट्स तुम्हाला लागतील त्या सगळ्या नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि जोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ होत नाही, जोपर्यंत तुमच्या अकाउंटवरती पैसे येत नाहीत, तोपर्यंत आपण तुमच्यासाठी जे काही नवीन अपडेट्स येतील ते सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती मुदतवाढ अर्ज भरण्याबद्दल झालेली आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा फक्त 15 दिवसाचीच मुदत होती, तर आता जवळपास 2 महिने मुदत दिलेली आहे. कारण बऱ्याच महिला वर्गांनी आवेदन दिली होती मुख्यमंत्र्यांना की आम्हाला ही जी काही 15 दिवसाचा कालावधी त्यांनी दिला होता, जे काही डॉक्युमेंट्स त्यांनी पहिल्यांदा सांगितले होते ते सगळे डॉक्युमेंट कलेक्ट करणे याच्यामध्ये जवळपास 10-12 दिवसाचा कालावधी यात जाणार होता. कारण डोमिसाईल सर्टिफिकेट काढावं म्हटलं की जवळपास 10-12 दिवस त्याच्यामध्ये लागतात, कारण त्याच्यासाठी बरीच डॉक्युमेंट्स लागत असतात. डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी दाखला जो आहे तो काढायचा असेल तर बरीच डॉक्युमेंट लागतात. तर याच्यासाठी बऱ्याच महिलांनी विरोध केला होता की बरेच डॉक्युमेंट आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे उत्पन्नाचा दाखला याच्यामध्ये देखील आणि रेशन कार्ड, तर याच्यामध्ये बरेच आता बदल आहेत उत्पन्नाच्या अटीमध्ये, शेतीमध्ये, कारण बऱ्याच लोकांना शेतीमध्ये अटी आता जे काही शेती पहिल्यांदा 5 एकरपेक्षा कमी होते याच्यामध्ये देखील बरेच बदल आहेत, ते आपण बघणार आहोत. तुम्ही आता स्क्रीनवरती पाहू शकता मित्र हो, अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आहे. तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मुदतवाढ या संदर्भात प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयात केलेल्या महत्त्वपूर्ण बदलाबद्दल आपण मुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदन केलेले आहे. हे तुम्ही आता स्क्रीनवरती पाहू शकता. इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात निवेदन काय केलेलं त्यांनी पहा. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत जी होती ती दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024, म्हणजे जवळपास फक्त 15 दिवसाचा हा कालावधी होता. तो आता वाढवून आता जवळपास तुमची मुदत जी आहे ती 31 ऑगस्ट 2024पर्यंत करण्यात आलेली आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे. आता तुमच्याकडे जवळपास 2 महिन्याचा कालावधी आहे, याच्यामध्ये तुम्ही फॉर्म हा भरू शकता आणि याचा लाभ तुम्ही घेऊ शकता, जे महिन्याला तुम्हाला 1500 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. त्यानंतर बघा, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, 2 मतदार ओळखपत्र, 3 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये बदल मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. कारण बघा, बऱ्याच महिलांना याच्यामध्ये प्रॉब्लेम होता, जे काही डोमिसाईल सर्टिफिकेट ज्याला म्हणतो आपण अधिवास प्रमाणपत्र, ते काढण्यासाठी जवळपास 10-12 दिवसाचा कालावधी याच्यामध्ये जाणार होता आणि याच्यामध्ये बऱ्याच महिला ह्या अपात्र ठरणार होत्या. त्यामुळे बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये मागणी देखील केली होती, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले होते. तुम्ही ते तुम्हाला देखील मी न्यूजपेपरमध्ये आलेली जे काही न्यूज आहे ते देखील मी तुम्हाला स्क्रीनवरती शेअर करतो, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर याच्यामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे. पहा, जे काही अधिवास प्रमाणपत्र आहे याच्यावरती तुमचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक तुम्ही इथं दाखवू शकता. ओके, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, एक पुरावा हा ग्राह्य धरला जाणार आहे. त्यानंतर बघा, सदर योजनेमध्ये 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. हा सगळ्यात मोठा बदल आहे, कारण बऱ्याच महिलांवर्गाने मला मेसेजेस केले होते की आमच्या नावावरती शेती थोडीशी जास्त आहे तर आम्हाला याचा लाभ मिळणार नाही का? तर याच्याबद्दल देखील अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे मित्र हो, तुम्ही बघू शकता. आणि अजून एक महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी आहे ती वयामध्ये बदल करण्यात आलेला आहे. पूर्वी 21 ते 60 वर्षापर्यंतच तुम्हाला याचा लाभ घेता येणार होता, पण आता ते 21 ते 65 वर्षापर्यंत यामध्ये वाढ केलेली आहे. म्हणजे महिलांना अजून 5 वर्ष याच्यामध्ये याचा लाभ घेता येणार आहे जास्त, 21 ते 65 वर्षापर्यंत. त्यानंतर बघा, अजून एक महत्त्वाचा बदल तुम्ही पाहू शकता इथे, परराज्य जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. बघा, बऱ्याच स्त्रियांना याच्यामध्ये प्रॉब्लेम होता, कारण आउट ऑफ स्टेट जे फॉर एक्झाम्पल बऱ्याच महिला ह्या कर्नाटकमधल्या असतील आणि त्यांनी जर महाराष्ट्रातले पुरुष असतील त्यांच्यासोबत जर विवाह केला असेल तर त्यांना बऱ्याच महिलांना प्रॉब्लेम होता, कारण त्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंट्स पूर्वीचे होते ते कर्नाटकातले आहेत. तर अशा स्त्रियांना आता याच्यामध्ये एक नवीन सूट दिलेली आहे किंवा त्यांच्या पतीचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही आता जोडू शकता. तर त्यामध्ये त्यांचा जन्माचा दाखला असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा त्यांचं डोमेसाईल सर्टिफिकेट, ज्याला आपण रहिवासी दाखला म्हणतो, अधिवास प्रमाणपत्र, ते आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. याच्याबद्दल आता बऱ्याच स्त्रियांना आता थोडासा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर बघा, अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम होता उत्पन्नाचा दाखल्यासाठी बऱ्याच स्त्रियांना प्रॉब्लेम येत होता, कारण उत्पन्नाची जी अट होती ती 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या स्त्रियांनाच याचा लाभ घेता येणार होता. तर याच्यामध्ये काय केले बघा, उत्पन्नाचा दाखला जर तुम्हाला अवेलेबल होत नसेल 2.5 लाखाचा, तर तुम्ही नसेल तर कुटुंबाचे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रात आता सूट देण्यात येणार आहे. म्हणजे हा सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे, कारण ज्यांच्याकडे जर रेशन कार्ड असेल पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड, तर तुम्हाला आता उत्पन्न दाखला दाखवण्याची आवश्यकता नाही आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे, कारण उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी देखील बराच कालावधी हा याच्यामध्ये जाणार होता. तर सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार, हा देखील महत्त्वाचा बदल आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, तर 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या चारपैकी एक तुम्ही आता दाखवू शकता डॉक्युमेंट्स. हा देखील सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे, ते नोंद करून घ्या. त्यानंतर सदर योजनेत शेतीचं तर तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे, 5 एकरची जी काही अट होती ती आता कम्प्लिटली वगळण्यात आलेली आहे. म्हणजे शेतीचं आता काही बघणार नाही, नावावर किती जरी शेती असेल तरी त्याच्यामध्ये तुम्हाला सूट आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांना वयोगट 21 ते 60 होतं, तर आता ते 21 ते 65 झालेलं आहे. ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता सगळ्या गोष्टी. आणि अजून एक महत्त्वाचं याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजनेमधील जी काही डोमेसाईलची अट रद्द करा असं बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये निवेदन मुख्यमंत्र्यांपर्यंत दिलं होतं आणि मुख्यमंत्र्यांकडून आता पॉझिटिव्ह याच्याबद्दलचं जे काही निवेदन आहे पॉझिटिव्ह त्यांनी घेतलं आणि त्यानंतर त्यांनी लगेचच ही नवीन घोषणा केलेली आहे. ते तुम्ही आता स्क्रीनवरती पाहू शकता इथे. तर मित्र हो, हा सगळ्यात मोठा बदल आहे, कारण आता बऱ्याच महिलांना डॉक्युमेंटबद्दल प्रॉब्लेम होता, तो डॉक्युमेंट आता सॉल्व्ह झालेला आहे. आणि अजून एक बघा, तुम्हाला अजून एक महत्त्वाचा तुम्हाला जो काही फॉर्म आता तुम्हाला फिलअप करायचा आहे तो फॉर्म देखील तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो, तुम्ही बघू शकता इथे. ह्या फॉर्ममध्ये तुम्हाला बघा काय करायचं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही तुम्हाला फॉर्म भरायचा होता तो फॉर्म तुम्ही इथून तुम्ही आणि स्क्रीनवरती पाहू शकता इथे बघा, यामध्ये तुम्हाला महिलेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, महिलेचे लग्नानंतरचे नाव, त्यामध्ये बघा जन्मदिनांक तुम्हाला टाकायचा आहे, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता तुम्हाला यात द्यायचा आहे.
जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत जे काही आहे, पिनकोड ते तुम्हाला टाकायचं आहे. तुमचं मोबाईल नंबर तिथं द्यायचा आहे, जो आधारला लिंक असेल, नसेल तरी चालेल. त्यानंतर आधार क्रमांक हा महत्त्वाचा आहे, तिथं तुम्हाला भरायचा आहे. शासनाच्या इतर विभागातील राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, याच्यामध्ये तुम्हाला येस किंवा नो किंवा की दर महिन्याला तुम्हाला किती मिळत आहे, दुसऱ्या योजना जर तुम्ही लाभ घेत असाल तर ते तुम्हाला तिथं दाखवायचं असेल. जर तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत नसेल तर तुम्हाला तिथं नो म्हणून टिक करायचं आहे. वैवाहिक स्थिती जी आहे याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे, विवाहित आहेत का, घटस्फोटित आहात का, विधवा, तर याच्यापैकी जे काही फॉर्ममध्ये तुम्हाला तुमची अट आहे त्यानुसार तुम्ही त्याला टिक करू शकता. अर्जदाराचे बँक खाते असल्याचं याच्यामध्ये बँकेचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे. बँकेचे संपूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, त्याचबरोबर खाते क्रमांक आणि IFSC code हे पूर्णपणे तुम्हाला फिलअप करायचं आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता हा फॉर्म. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, येस किंवा नो तुम्हाला तिथं द्यायचं आहे. आणि पूर्ण माहिती जी आहे, नारशक्ती प्रकार जो आहे तुम्हाला त्यात लिहायचा आहे. तुम्ही इथं फॉर्ममध्ये बघू शकता. हे पूर्ण काही वाचत बसत नाही मी, कारण व्हिडिओ खूप लेंदी होऊ शकतो. त्यानंतर खालील सर्व कागदपत्र तुम्हाला मी जे डॉक्युमेंट तुम्हाला सांगितले होते ते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणारच आहेत. आणि जे काही आता डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला शिथिलता दिलेली आहे, उत्पन्नाचा दाखला असेल, रेशन कार्ड तर तुम्हाला लागेलच, पण तुम्हाला आता उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये सूट आहे, डोमेसाईलमध्ये सूट आहे, त्याच्याऐवजी बरेच अल्टरनेटिव्ह डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, ते देखील मी तुम्हाला सांगितलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर अर्जदाराचे सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यास आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्राकडे जमा करण्यात यावा. हा तुम्ही तिथे जाऊन जमा करू शकता आणि ऑनलाईन देखील फॉर्म हा फिलअप करू शकता. तिथं ऑनलाईनची देखील सुविधा आहे. तुम्हाला जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स आहेत तुमचे ते संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तिथे जाऊन तुमचा फॉर्म हा फिलअप करू शकता. तर मित्र हो, जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये अडचणी येत असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करा, नक्कीच तुमचे प्रॉब्लेम आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि लास्टपर्यंत तुम्हाला जे काही अपडेट्स लागतील, ज्या काही फॉर्म भरताना प्रॉब्लेम येतील ते तुम्ही शेअर करा, नक्कीच त्याचा आपल्याला पाठपुरावा करत ते सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेवटपर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टीचे अपडेट आपण या चॅनल मार्फत तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण प्रत्येक स्त्रियांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. कारण बऱ्याच महिला वर्ग ह्या टेन्शनमध्ये आहेत की आपल्याला याचा लाभ घेता येणार का नाही. कारण पूर्वी जी अपडेट होती या अपडेटबद्दल जर तुम्ही बघितलं तर जवळपास 50% स्त्रियांना याचा लाभ घेता येणार नव्हता. कारण डॉक्युमेंटच अशा पद्धतीनं सांगितलं होतं की ते सगळे डॉक्युमेंट कलेक्ट करणं, उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट कलेक्ट करणं पॉसिबल नव्हतं. शेतीची अट होती, ती आता वगळण्यात आलेली आहे. उत्पन्नाचा दाखला आहे तो आता कॅन्सल केलेला आहे. त्याचबरोबर जे काही डॉक्युमेंट डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, रहिवासी दाखला, याच्यामध्ये देखील अल्टरनेटिव्ह बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. ते तुम्ही बाकीचं सर्व वाचून घेऊ शकता स्क्रीनवरती. आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील थोडंसं आता दिलासा मिळेल. तर विद्यार्थी मित्रो, thank you so much for watching this video. सर्व महिलांना आणि जे काही ग्रुप्स असतील मॅक्झिमम सगळ्यांपर्यंत शेअर करा. Thank you so much.